मुंबईची लाईफलाईन विस्कळीत, दीडशे लोकल रद्द झाल्यानं मध्य आणि हार्बर लोकलवर मोठी गर्दी. मोटरमन अंत्यविधीला गेल्यानं लोकलचा खोळंबा. पुण्यातील मोकळ्या जागा घशात घालण्याचा डाव, राज ठाकरेंचा घणाघात, तर पुरावा द्या, मोघम बोलू नका, अजित पवारांचं प्रत्युत्तर. घोसाळकरांच्या हत्येमागे सत्ताधारी पक्षातील मोठा प्रवक्ता लवकरच खुलासा करणार, विजय वडेट्टीवारांचा गौप्यस्फोट, तर वडेट्टीवारांना काही माहिती नसतं, फडणवीसांचा पलटवार. घोसाळकरांच्या हत्येसाठी कुणी सुपारी दिले हे समोर यावं, उद्धव ठाकरेंची मागणी, तर आपापसातील वादातून हत्या झाली, गृहमंत्री फडणवीसांची माहिती. राज्याला मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का, उद्धव ठाकरेंचा फडणवीसांवर निशाणा, तर ठाकरेंच्या डोक्यावर परिणाम झालाय, गेटवेल सून म्हणत फडणवीसांचा टोला. राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करा, मविआ नेत्यांनी घेतली राज्यपालांची भेट, तर अशा भेटीमुळे काही होत नाही, अजित पवारांचा पलटवार. अजित पवारांच्या उपस्थितीत बाबा सिद्दीकींचा राष्ट्रवादीत प्रवेश, शेकडो कार्यकर्त्यांच्या हाती घड्याळ. भास्कर जाधवांना एक दिवस नक्की चोप देणार, नारायण राणेंचा गंभीर इशारा, भास्कर जाधवांच्या टीकेला उत्तर. आणि अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी जरांगे पाटलांचं अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषण, ताफ्यात गाडी घालून घातपाताचा प्रयत्न, जरांगेंचा आरोप, तर चौकशी करू, फडणवीसांची ग्वाही.